पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 कार्यालय येथे कॉमन मॅन शिल्पाचे अनावरण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कॉमन मॅन पोलीस शिल्पाचे अनावरण. माननीय मुख्यमंत्री यांनी 100 दिवसीय कालावधीत सर्व प्रशासकीय विभागांना 7 कलमी कार्यक्रम राबविण्यास आदेशित केले होते. या अंतर्गत सर्व कार्यालयाचे नूतनीकरण व सुशोभीकरण करणे अपेक्षित होते. याच कार्यक्रमाचा भाग म्हणून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 या कार्यालयाचे नूतनीकरण करण्यात आले आहे. या अंतर्गत परिमंडळ 1 कार्यालय आवारात शरणपूर सिग्नल समोर कॉमन मॅन पोलीस हे शिल्प उभारण्यात आले आहे. विशेष बाब म्हणजे या शिल्पाच्या अनावरणाचा मान या शिल्पाभोवतीचे दगडाचे काम करणारे दगडी कारागीर मोतीराम JT Pawar व शिल्प उभारण्यास परिश्रम घेणारे पोलीस कॉन्स्टेबल विशाल रमेश पवार यांना देण्यात आला. या दोघांची नावे कोनशिलेवर सर्वांच्या वर टाकण्यात आली आहेत. यावेळी मंत्री गिरीश महाजन, आमदार राहुल डिकले, आमदार श्रीमती सीमाताई हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, पोलीस अंमलदार नितीन जाधव, सहाय्यक पोलीस अंमलदार संदीप मिटके आदी हजर होते. या शिल्पातून नाशिक पोलीस आयुक्तालयाने पोलीस हे शासक नसून सेवक आहेत व सदैव सामान्य नागरिकांच्या पाठीशी आहेत असा संदेश दिला आहे. हे शिल्प प्रसिद्ध शिल्पकार संदीप लोंढे यांनी साकारले असून वास्तुविशारद श्री जयेश आपटे यांनी स्थापत्यविषयी कामकाज सांभाळले.